पण मला वेदना होतात एकाच गोष्टीच्या की अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, कालच्या मी संदीप क्षीरसागरांचं कालचं स्टेटमेंट बघितलं, ऑफिस ऑफ प्रॉफिटचा एवढं मोठं अलिगेशन आलेलं आहे. आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या मध्ये जेव्हा सोनियाजींचं झालं होतं तेव्हा सोनिया गांधींनी, त्या मंत्री पण नव्हत्या, त्या फक्त खासदार होत्या, तरी त्यांनी राजीनामा दिला होता नैतिकतेवर. आणि अशी किती उदाहरणं देऊ. आणि ह्याच्यात हा राजकीय विषय नाहीच आहे, हा एक सामाजिक, तुम्ही बघा नीती आयोगचा रिपोर्ट पण म्हणतो की आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या महाराष्ट्राचं रँकिंग खाली गेले, आर्थिक आणि सामाजिक. तर ह्या सगळ्याचं रिफ्लेक्शन आहेच ना त्याच्यात. आणि आम्ही आम्ही काय मागणी करतोय, आम्ही जी मागणी करतोय आणि सगळे पक्ष, त्याच्यात अजित पवारांचा जो एनसीपी अजित पवार आहे तो पण आहेच ना मागणी करण्यात राजीनाम्यात. कुठला पक्ष आहे जो राजीनामा मागत नाहीये? म्हणजे त्यांचा स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या, आणि राजीनामा मी नैतिकतेवर मागतोय. आणि लोकशाहीमध्ये त्या संविधानाच्या चौकटीतच आम्ही करतोय ना जे करतोय ते. आणि पुरावे तर सगळेच देत आहेत, रोज तुमच्या चॅनलवर एक नवीन पुरावा देतोय, अजून काय पुरावे पाहिजे? तुम्हाला आठवत असेल अनिल देशमुख साहेब, संजय राऊत साहेब, नवाब भाई आणि भुजबळ साहेब या सगळ्यांना ऐकीव बातम्यांवर अटक झाली होती. वर्ष वर्ष जेलमध्ये ऐकीव बातम्यांवर गेले होते. इथे तर डॉक्युमेंट आहेत आणि सत्तेमधले आमदार पण, म्हणजे आम्ही तरी विरोधकात चला आमचा बायस असेल असं तुम्ही म्हणा, म्हणजे बजरंग आप्पांचा असेल, माझा म्हणा, जितेंद्र आव्हाडांचा म्हणा, रोहित पवार म्हणा, आम्ही सगळे विरोधात, शिवसेना असेल, काँग्रेस, चला आम्ही सगळे विरोधात, आम्हाला एका बाजूला ठेवा. पण सत्तेमधले तिन्ही पक्षाचे लोक म्हणतायत ना, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
dhananjay munde यांनी काल पक्षाच्या बैठकीत म्हटलं की जर दादांनी माझा राजीनामा मागितला तर मी राजीनामा द्यायला तयार आहे. त्यांनी इच्छा तयारी दर्शवलेली आहे.
मला अशा गोष्टी कोरिलेटच होत नाही. मी एखाद्या पक्षात जर काम करत असेल आणि पन्नास दिवस माझ्यामुळे रोज पक्षाची हेडलाईन होत असेल ना, तर नैतिकतेने मी पहिल्याच दिवशी पक्षाला सांगितलं असतं, हा माझा राजीनामा, मी पक्ष वाढवायला इथे आलेली आहे, पक्षाला अडचणीत आणण्यासाठी नाही. माझ्यामुळे जर रोज हेडलाईन होत असेल तर मी एक पाऊल मागे घेते, माझी इन्क्वायरी घ्या, आणि जर दूध का दूध पाणी का पाणी हे मी केलं असतं. त्याचं कुटुंब आणि संपूर्ण महाराष्ट्र त्या कुटुंबासाठी आणि परभणीच्या घटनेसाठी न्याय मागतोय. या सरकारनी नैतिकता ठेवून या दोन्ही कुटुंबाला आणि महाराष्ट्राला न्याय द्यावा एवढीच आमची मागणी आहे. बाकी आमची काहीही मागणी या सरकारकडून नाही, फक्त न्याय मिळावा.
त्यांनी शेवटी त्या ज्येष्ठ नेत्या आहेत, त्यांनी आपलं मत मांडलं.
पण याबाबत कालच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केले की केवळ आरोप झाले म्हणून राजीनामा कुठल्याही परिस्थितीमध्ये घेण्यात येणार नाही. शासनाची स्पष्ट भूमिका आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झाली हे अत्यंत निंदनीय कृत्य होतं. त्याबाबत तीन स्तरावर चौकशी चालू आहे, न्यायालयीन स्तरावर, सी I D मार्फत, एस I T मार्फत, आणि ही चौकशी संपल्यानंतरच जे निष्कर्ष येतील त्यावरूनच राजीनामा घ्यायचा की नाही हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा ठरवतील. त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मागच्या काळामध्ये अनेक घटना ज्यावेळेला राष्ट्रवादी एकत्रितपणे होती त्यावेळेला त्यांना अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या असत्या तर खूप अधिक चांगलं झालं असतं. त्याची इन्व्हेस्टिगेशन होईल की त्यांना जे पुरावे वाटत आहेत हे खरोखर पुरावे आहेत का, याची चौकशी सखोलरित्या होईल. आणि राहिला मुद्दा राजीनाम्याचा, इन्व्हेस्टिगेशन चालू असताना, चौकशी चालू असताना ती लॉजिकल एंडला जाईपर्यंत असा कुठलाही राजीनाम्याचा जर निर्णय घ्यायची वेळ आली तर माननीय मुख्यमंत्री काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचे हेड असतात, तो अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांचा असतो. त्यामुळे मुख्यमंत्री माननीय अजितदादांची चर्चा करून जर तशी वेळ भविष्यामध्ये आली तर निर्णय घेतील. आत्ता तरी तशी कुठलीही परिस्थिती नाही.